खालापूर तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या जांबरुंग उंबरविरा ठाकूरवाडी येथील आदिवासी बांधवांच्या जांबरुंग धरण बांधण्यासाठी जमिनी पाटबंधारे विभागाने घेतल्या असून त्यांना यावेळी दिलेला मोबदला हा अतिशय तुटपुंजा असून त्यांना आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे मोबदला मिळावा यासाठी त्यांनी आज वरदानी आदिवासी सेवाभावी सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली खालापूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढून सकाळपासून उपोषण चालू केले आहे. सरकारच्या पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडून सन एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली आदिवासींच्या जमिनी एकोणपन्नास पॉईंट पन्नास हेक्टर जमीन बेकायदेशीर संपादित केली. मात्र त्या जांबरुंग धरणाचे काम दोन हजार एकोणीसला चालू झाले असून अद्यापपर्यंत त्याचे काम पूर्ण झालेले नाही. मात्र त्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसच्या बाजारभावाप्रमाणे आदिवासी शेतकऱ्यांना गुंठा बारा लाख रकमेच्या चार पटीने तात्काळ मोबदला सरकारने द्यावा. तर जांबरुंग उंबरविरा येथील शेतकऱ्यांची सर्व भातशेती जमीन पाटबंधारे विभागातून उत्खनन केली असल्याने सदर गावात एकशे पंचेचाळीस घरे असून त्यांना सरकारकडून मोबदला मिळत नाही तोपर्यंत उदरनिर्वाहासाठी पन्नास हजार रुपये पोटगी द्यावी आणि संबंधित दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज सकाळपासून खालापूर तहसील कार्यालयासमोर उपोषण चालू केले आहे.
मौजे उंबरविरा जामरूप ह्या लोकांची जमीन पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडून अनलिगली अनधिकृत बेकायदेशीर पूर्ण उत्खनन केलेले असून त्यांना कुठला नोटीस नाही, कुठला मोबदला न देता त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर शासनाकडे आम्ही राष्ट्रपतीपासून त्यांना निवेदन दिलेलं आहे सगळ्यांना की जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत त्यांना पोटगी दर महिना पन्नास हजार रुपये शासनाने तात्काळ द्यावे, नाहीतर दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा.
जामरुक विरा ते गावाचं धरण हे केलेलं आहे, त्यांना मागण्या पूर्ण करण्यात ते द्यावं आणि त्यांचा मोबदला द्यावा.
इथं आमच्या जमिनी त्या डॅमच्या संदर्भात गेलेल्या आहेत डॅममध्ये. तर शासनाने आता एकोणीसशे ब्याण्णव साली डॅमचा प्रकल्प हा राबवलेला आहे. तिथं आता त्याला एकतीस बत्तीस वर्ष होतील. तिथं अजून कुठल्याही प्रकारचं दोन हजार सात एकोणीसमध्ये काम चालू केलं तुटक फुटक आणि त्या शासनाने कुठलीही नोटीस न देता आमच्या जमिनी उद्ध्वस्त केल्या. अ, त्याच्यासाठी संदर्भात आम्ही तहसील कार्यालयामध्ये मोर्चा आणि उपोषणासाठी आलेलो आहेत.
यावेळी ग्रामस्थ घनश्याम शीत, अनंता मेंगाळ, वाळकू होला, परशुराम साबरी, धर्मा भस्मा, शारदा शीत, कुसुम पारदी, कुसुम कातवारा आदींसह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.